Karjat Neral मार्गावरील चार गावं आणि पाच आदिवासी वाड्या यांची ग्रामपंचायत आहे. या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये अनेक गावे आणि आदिवासी वाडे असल्याने रायगड जिल्हा परिषद स्वच्छता विभाग यांच्याकडून कचरा संकलन करण्यासाठी हातरिक्षा आणि ई वाहन देण्यात आले. त्यातील ई टेम्पो हा तर मागील महिन्यात ग्रामपंचायत प्रशासनाकडे आलेला आहे. त्याचवेळी याच ग्रामपंचायतीकडे काही महिन्यांपूर्वी कचरा संकलन करणारी हातगाडी देखील उपलब्ध झाली आहे. मात्र यापैकी कोणतेही वाहन हे वापरात नाही आणि त्यामुळे ग्रामपंचायतीमधील विविध भागात कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. त्याबद्दल स्थानिक ग्रामस्थ यांनी नाराजी व्यक्त केली असून रायगड जिल्हा परिषदेने आसल ग्रामपंचायतीला जाब विचारावा अशी मागणी केली आहे. आसल ग्रामपंचायतमध्ये सध्या प्रशासकीय राजवट असून त्या ठिकाणी कर्जत पंचायतमधील अधिकारी हे प्रशासक असून ग्रामपंचायत अधिकारी असे दोघे कारभार सांभाळतात. मात्र तरी देखील कचरा उचलण्यासाठी जिल्हा परिषदेने पाठवलेली ई वाहन हे धूळखात पडलंय. कचरा संकलन करणारी हातरिक्षा देखील बंद आहे. याबाबत ग्रामपंचायतमधील प्रशासक स्थानिक ग्रामस्थांना उत्तर देत नसल्याने नाराजी व्यक्त केली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.